नमस्कार.
आपलं काय नाव आहे?
गोविंद राजाराम शिंदे, शिवडी.
अच्छा, आपल्याला काय काय अडचण आली द्राक्ष संदर्भामध्ये?
द्राक्ष संबंधामध्ये भरपूर अडचणी आल्या यावर्षी. सुरुवातीला गारांचा पाऊस झाला, तर मध्यंतरी पाऊस झाला. 27 तारखेला पुन्हा वातावरण खराब झालं, पेपर लावलेले होते तेव्हा पण.
27 तारखेला कुठं कुठं पाऊस झाला?
27 तारखेला आमच्याकडं थोडा झाला, पण इकडे कोळवाडी, सोनवाडी या भागात थोडा जास्त झाला. त्यातून पण प्लॉट वाचलेला आहे आणि आता हार्वेस्टिंग चालू आहे 2 दिवसापासून.
कोणत्या कंपनी झाली?
आता कामधेनू कंपनीला चालू आहे. कामधेनू कंपनीनं चांगली हार्वेस्टिंग केली. त्या
अच्छा, आणि इतर भाजीपाल्याला कसं काय मार्केट आहे?
सध्या तर कोणत्याच भाजीपाल्याला मार्केट नाही. कोबी असो, कोथिंबीर असो, काही कोणत्याच.
कांदे वगैरे आहे का तुमचे कांदे?
हो, मग कांदे पण आहे ना.
कांद्याची कशी काय परिस्थिती एकंदरीत?
कांद्यांची सध्या परिस्थिती तरी थोडी अवघडच आहे सध्याच्या स्थितीला. पुढं काय होईल?
कसं काय मार्केट आहे?
आता मार्केट आहे 10 रुपये, 11 रुपये किलो चालू आहे.
कोबीला वगैरे?
कोबीला त्यांना पण मार्केट नाही ना हो काही.
अवकाळी पावसापासून बचाव झाला म्हणून तुमची हार्वेस्टिंग झाली बा, नाही नुकसानच झालं असतं.
हो हो हो, नाही तर नुकसान झालं असतं. 27 तारखेला जर पाऊस आला असता तर नुकसान झालं असतं.
हार्वेस्टिंग किती टक्के झाली?
हार्वेस्टिंग चांगली झाली, 90% हार्वेस्टिंग झालेली आहे.
कोणती कंपनी म्हटले?
कामधेनू कंपनी.
चालेल चालेल, ओके.
कामधेनू कंपनीनं चांगली हार्वेस्टिंग केली, त्यामुळं चांगला माल गेलेला आहे.
चालेल, ठीक आहे. अजून कोणता इतर भाजीपाला तुमच्याकडं?
भाजीपाला कांदे, द्राक्षे, बस, बाकी गहू ते होते ते काढलेले.
एकंदरीत भाजीपाल्याला मार्केट नाही बुवा.
नाही नाही, सध्याची परिस्थिती तरी अवघड आहे.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद.